नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि कोलगेट स्माईल देत असाल. कोण कोण हसलं नाहीये, कोण कोण रुसून बसले, कोण कोण फुगून बसले, त्या सगळ्यांनी एक एक स्माईल चेहऱ्यावर आणा. किती दुःख असेल तर थोडंसं हसा, बघा मेंदू किती रिलॅक्स होत होतो. हा एक व्यायाम आहे, हे एक मानसशास्त्र आहे की ज्यावेळी आपण आपल्या चेहऱ्यावर स्माईल आणतो त्यावेळी दुःखांना आपण मागं ढकलत असतो आणि आपण पुढे येत असतो. म्हणून प्रत्येक गोष्टीला स्माईल न तोंड द्यायला शिका. हसायला येत नसेल तर आरशात बघून हसा, आपले दात बघा, म्हणजे किंवा निदान कोलगेट सारखं करा, म्हणजे तुम्हाला आपोआप हसायला येईल की आपण कोलगेट करताना कसं दिसतो. तर चला हसत हसत व्हिडिओ पण बघा, पण व्हिडिओ आहे अतिशय महत्त्वाचा, तो म्हणजे आपला प्रभू श्रीरामांच्या अयोध्येचा. तर आज तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की आपला पण राम मंदिर आहे, मी अनेक वेळा तुम्हाला दाखवलेला आहे. तर प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये जिथं जिथं राम मंदिर आहे तिथं तिथं रामांच्या अयोध्येची ही पत्रिका, राम मंदिराचा हा फोटो आणि अक्षदा या सगळ्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. पण प्रत्येकाचा त्या अक्षदांचं करायचं काय आहे किंवा कुठंतरी त्याचा चुकीचा वापर होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला त्याची योग्य ती माहिती मिळेल. तर प्रभू रामचंद्रांच्या जन्मभूमीमध्ये आज ते एखाद्या झोपडीमध्ये साध्या फोटो रूपात किंवा छोट्याशा मूर्ती रूपात राहत होते गेले पाचशे पन्नास वर्ष. तर यानंतर प्रभू रामचंद्रांना एवढं मोठं देऊळ मिळालं आहे. आपल्या सनातन धर्माची जीत होऊन आज तिथं बावीस तारखेला प्रभू रामचंद्र येणार आहेत. प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यासाठी सरकार म्हणा किंवा स्वतः राम म्हणा यांनी आपल्याला तिथं बोलवलं आहे. म्हणून ही अयोध्येची पत्रिका किंवा अशा अक्षदा या आपल्या सगळ्यांच्या घरी पोचल्या आहेत किंवा सगळ्यांच्या गावातल्या आजूबाजूच्या राम मंदिरामध्ये पोचल्या आहेत. बावीस तारखेला आहे प्रभू रामचंद्रांची स्थापना. तर त्या दिवशी आपण या अक्षदांचं काय करायचं आहे तर हे मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगणार आहे की सगळ्यांना माहिती आहे बाबरी मस्जिद ते राम जन्मभूमी किंवा आजचं अयोध्येचं राम मंदिर, इथला केवढा मोठा काळ, केवढा मोठा इतिहास हा जवळजवळ सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यात सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की आपण ह्याचे साक्षीदार आहोत. इतिहासामध्ये हे सोन्याच्या अक्षरांना लिहिलं जाईल की प्रभू रामचंद्रांना त्यांचं घर मिळालं, त्यांचं देऊळ मिळालं, त्यांची स्थापना होणार आहे. आज मोदीजींनी एवढ्या सगळ्यांना तोंड देऊन आपल्याला प्रभू रामचंद्रांचं दर्शन किंवा त्यांच्या जागेवर ते येत आहेत. हा सनातन धर्माला, हिंदू संस्कृतीला आनंदाचा दिवस आहे बावीस जानेवारी.
तर बावीस जानेवारी दिवशी मोदीजींनी सांगितले आपल्याला दिवाळी करायची आहे, आपल्याला पणत्या लावायच्यात, आपल्याला सगळीकडे रोषणाई करायची, तर हे करायचंच आहे. जय श्रीरामचा नारा सगळीकडे लागलाच पाहिजे. जो हिंदू आहे तो बोलणारच. अरे हिंदू नाही, सगळेजण जे आपल्या भारतामध्ये सगळ्या सर्व जाती समुदाय आहे, त्यामुळे असं काही नाहीये की हिंदू धर्म, तर प्रत्येक जण. आज तुम्ही बॉलिवूडमधले बघितले असतील की सलमान खान आहे किंवा आणखीन कितीतरी खान आहेत की सगळेजण जय श्रीराम म्हणतायत. तर सगळ्यांनी सगळ्यांनी बावीस तारखेला प्रभू रामचंद्र त्यांच्या जन्मठिकाणी त्या देवळामध्ये स्थापित होणार आहेत. तर त्यावेळच्या त्या अक्षदांचा कुणीही वेगळा वापर करू नका, म्हणून मी तुम्हाला या अक्षदांचं नक्की आपण काय करायचंय ते सांगणार आहे. तर ज्या पान प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय हे जवळजवळ सगळ्यांना माहीत असेल, तरी सुद्धा ज्या थोड्याशा सेकंदामध्ये मिनिटामध्ये रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, म्हणजे मूर्ती तयार आहेत पण त्यांचे डोळे झाकलेले असतात किंवा काही ठिकाणी शरीर त्यांचं पूर्ण कपड्यानं झाकून ठेवलेलं असतं. जेव्हा गुरुजींचे मंत्र उच्चारानं त्यांच्या शरीरा त्यांच्या मूर्तीमध्ये आत्मा घातला जातो त्यावेळी ती प्राणप्रतिष्ठा झाली असं म्हटलं जातं. मग काय होतं यावेळी, ज्यावेळी प्राणप्रतिष्ठा करतात त्यावेळी गुरुजी मागं उभे असतात, पुढं जे देव आहेत, आता आपले राम आहेत, लक्ष्मण आहेत, सीतामाई आहे आणि मारुतीराया आहेत, या चौघांच्या पुढं एक मोठा आरसा धरला जातो. कधीही देवाची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर त्याच्या पुढं आपण मानव कधीच उभं राहू शकत नाही, कारण तेवढ्या ऊर्जा आपण झेपू शकत नाही. देवाच्या मूर्तीमध्ये जेव्हा प्राण येतो तर यासाठी काय केलं जातं, तर त्यांच्या पुढं एक आरसा ठेवला जातो आणि ज्या क्षणाला प्राणप्रतिष्ठा होते, ज्या मिनिटाला प्रभू रामचंद्र त्यांच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा होईल, लक्ष्मणांच्या होईल, सीतामय्याच्या होईल आणि मारुतीरायांच्या मध्ये जेव्हा प्राणप्रतिष्ठा होईल, त्यांच्यासमोर जो आरसा धरला जातो तो आजपर्यंत याच प्रकारे प्रत्येक देवाची प्राणप्रतिष्ठा होते. आणि नंतर आरसा धरून डोळ्यावरची पट्टी किंवा शरीरावरचं कापड त्यांचं काढलं जातं आणि त्या क्षणाला जे गुरुजी असतात ते मागं उभे असतात, पुढं असतो आरसा आणि त्याच्या मागं बाकीची लोक उभी असतात. त्यावेळी ज्यावेळी प्रभू रामचंद्रांची स्थापना होईल, आत्मा त्यांच्यामध्ये प्रवेश करेल किंवा प्राणप्रतिष्ठा होईल, त्यावेळी तो आरसा फुटला जातो. प्रत्येक देवतांचं हेच आहे आणि हे आता आपण रामचंद्रांच्या बाबतीत पण होणार आहे. मग या प्रकारे त्या दिवशी त्यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, म्हणून बोलावणं म्हणून आपल्याला त्या अक्षदा दिलेल्या आहेत. तर ज्यांना ज्यांना कुणीही जर माझा व्हिडिओ पोचवा दुसरीकडं की जर तुमच्या गावामध्ये असं काही जर केलं की अक्षदा प्रत्येकाच्या हातात दिल्या आणि त्या रामांवर वाहा वगैरे सांगितलं तर प्लीज कृपया असं करू नका. या खूप पवित्र आहेत, ज्या अयोध्येतनं आपल्यापाशी आल्यात. आपल्याला माहीत नाही आपण आयुष्यात कधी अयोध्येला जाणार आहे का नाही, आपल्या रामाची जन्मभूमी आपण कधी बघणार आहे का नाही हे आपल्याला माहीत नाहीये. म्हणून याचा वापर नीट करा सगळ्यांनी. तो काय करायचा आहे हे मी सांगते तुम्हाला. खूप साऱ्या अक्षदा हव्या आहेत घरामध्ये, अजून कुठल्याही कार्याला ज्या मिळतील ना त्या आयुष्यभर जपून ठेवा. एकेका याच्या कणामध्ये राम आहेत, त्यामुळे ह्याला पायदळी जाऊ देऊ नका. ह्याला रामावर तुम्ही अर्पण कराल, उद्या झाडून त्याला काढाल, ही कुठलीही गोष्ट होणं हे योग्य नाही. एवढ्या या अक्षदा पवित्र आहेत. तर या अक्षदांचा वापर तुम्ही कोणत्याही शुभ कामामध्ये, एखाद्याचं लग्न आहे आपल्या घरामध्ये तर त्यावेळी ह्याच्यातले दोन दाणे त्या अक्षदांमध्ये तुम्ही टाका, म्हणजे हे शुभ कार्य होईल. त्याचप्रमाणे याची पुडी दोन लवंगा घालून तुम्ही तुमच्या आणि एक वेलची दोन लवंगा घालून तुम्ही तुमच्या कॅश बॉक्समध्ये ठेवा, कायमस्वरूपी गाडीमध्ये ठेवा, कायमस्वरूपी जवळ ठेवा. प्रभू रामचंद्रांचा हा प्रसाद, या अक्षदा कायम आपलं संरक्षण करणार आहेत, त्यामुळे त्याचा अपमान होईल असं कोणत्याही प्रकारे वागणूक करू नका. तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या कामाला जायचंय, परीक्षेला जायचंय, मुलांच्या कंपासमध्ये एक अक्षदा रामरायांची ठेवा आणि व्यवस्थित घरी आणून पुन्हा आपल्या अक्षदांमध्ये मिसळा. तुम्ही याच अक्षदा वापराव्यात असं नाही, तर घरामध्ये दुसरी डब्यामध्ये दुसऱ्या अक्षदा करा तुम्ही. त्या काय करायचंय, बासमती चावल घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये चंदन पावडर, केशरी जी चंदन पावडर असते ती चंदन पावडर, थोडीशी हळद आणि कापूर भीमसेनी आणि एक थेंबभर तूप, गाईचं देशी गाईचं तूप, हे थेंबभर घालायचे आणि अक्षदा कालवायचे आणि ह्यातल्या चिमटभरच अक्षदा त्यामध्ये घालायच्या. ही पॉवरफुल आहे. जसं आपण बादलीभर पाण्यामध्ये दोन चमचे किंवा चमचाभरच गंगाजल घालतो आणि म्हणतो हर हर गंगे, तेच हे आहे. ज्या गंगेच्या एवढ्याशा बॉटलला जे आहे ना तेच या अक्षदांची किंमत आहे. तर सगळ्या अक्षदा कुठं रामावर वाहून टाकल्या, उद्या झाडून नेल्या, असं काही करू नका. तर ह्याचा उपयोग असा करा, घरी आणल्या तरी व्यवस्थित जपून दोन लवंगा त्यामध्ये घाला, वेलची घाला आणि तिजोरी ठेवा आणि ज्या ज्या वेळी तुम्हाला लागतील त्या त्यावेळी त्यातली एकच अक्षदा काढा, परत मिळणार नाहीत. आपल्याला माहीत नाहीये की आपल्याला परत मिळणार आहेत का नाही मिळणार आहेत, तर त्याचा वापर हा योग्य रीतीनं करा. तर प्रभू रामचंद्रांच्या या अक्षतांची माहिती मला तुमच्यापर्यंत बरेच दिवस पोचवायची होती. बरं, त्याचबरोबर प्रत्येक घरामध्ये त्या दिवशी दिवाळी ही झालीच पाहिजे. प्रत्येक घर वर केशरी झेंडा लावा, प्रत्येक घरांना दिवाळीसारखं सजवा, लाइटिंग करा, पंत्या लावा, मेणबत्त्या लावा, जे काही तुमच्याच्यानं शक्य असेल ते करा. आणि ज्यावेळी रामांची स्थापना तिथं होईल तेव्हा आपल्या घरातल्या प्रभू रामचंद्रांचा फोटो असेल ठीक आहे, देऊळ असेल ठीक आहे, काही नसेल तर हे जे आपल्याला दिलेली आहे पत्रिका स्वरूपात त्याची किविना रामाची आरती करा, पूजा अर्चना करा, तेवढंच पुण्य आपल्याला लागणार आहे प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येमध्ये गेल्याचं. तर अक्षदा तिथनं आलेल्या आहेत, त्याचा गैरवापर करू नका, व्यवस्थित जपून ठेवा. तर चला, का माहिती तुम्हाला आवडली का, तुम्हाला मिळाली का व्यवस्थित, ह्याच्यासाठी छान छान कमेंट करा. आजच्या कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. तर चला परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत जय श्रीराम.